आज आपण अलिबागला आलोय गावी आणि गावी आल्यावर बघितलं तर हे बघा किती छान असे काजू लागले होते. नेहमी काजू विकत घेऊन भाजी बनवावी लागते, पण आज तुमच्यासाठी खास हे काजू मी काढून घेते, आपल्या झाडावरचेच आहेत. आज हे काढून घेणार आहे आणि उद्या आपण ह्याची भाजी बनवणार आहोत. जरा वेगळ्या पद्धतीचीच भाजी बनवणार आहे मी. तर चला हे काजू सर्व काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्या काजूमध्ये एक छान असा पिकलेला पण काजू होता, ह्याला मीठ लावून आपण खाणार आहोत. थोडे थोडे करून सर्व काजू मी काढून घेते आता झाडावरचे. तुम्ही बघू शकता एक भाजी होईल एवढे तर काजू हे निघाले आहेत, पण आता ही भाजी आपण उद्या करणार आहोत पनवेलला गेल्यावर. तर चला मग उद्याची वाट बघूया. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? काल आपण गावी अलिबागला गेलो आणि तिथून आपल्या झाडावरचेच हे बघा छानसे असे काजू होते. त्यामुळे आज मी तुम्हाला ओल्या काजूची भाजी दाखवणार आहे. पण ही भाजी आज आपण लाल वाटणातली न करता हिरव्या मसाल्यातली कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हिरव्या मसाल्यातली काजूची भाजी बनवण्यासाठी आपण हे बघा प्लेट भरून हे काजू घेतले आहेत. कसे कापायचे वगैरे ते मी तुम्हाला दाखवते. नंतर त्यासाठी हिरवा मसाला तयार करून घेणार आहोत. मूठभर कोथिंबीर घेतली आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा मोठासा तुकडा, चार हिरव्या मिरच्या आणि मूठभर हे सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. तीन टेबलस्पून आपण तेल वापरणार आहोत. अर्धा टोमॅटो देखील बारीक चिरून घेतला आहे. पाव चमचा हिंग, नंतर अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरं आणि चवीप्रमाणे आपण मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हे काजू कसे कापायचे ते दाखवते, पण त्याच्या आधी आपण हाताला तेल लावून घ्यायचंय आणि ह्या सुरीला पण मी व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे, नाहीतर हात आहेत ना काळे होतात. व्यवस्थित असे मधना चिरून घ्यायचं आहे. हा हे बघा असा चिरून घेतला का असा हा इथून मोकळा करायचा आहे. अशी ही काजूची बी निघते आणि निघाल्याबरोबर लगेचच आपण ही पाण्यात घालणार आहोत, नाहीतर काजू आहेत ना लगेचच काळे पडतात.
हे बघा, सर्व काजू असे आपण दाणे काढून घेतले आहेत. आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. पॅन आपला गरम होईपर्यंत हे वाटण देखील पाणी न घालता आपण वाटून घेऊया. हे बघा, हे असं अगदी भरडच वाटण आपण वाटून घेतलं आहे. पॅन पण आपला गरम झाला आहे. तीन टेबल स्पून एवढं तेल घेते. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला कढीपत्ता घालूया. थोडंसं हिंग घालणार आहोत. अर्धा चमचा जिरं. जिरं आणि कढीपत्ता थोडा तडतडला का हा बारीक चिरलेला कांदा आहे ना तो ऍड करूया. गॅसची फ्लेम लो करते आणि लो फ्लेमवर आपण कांदा शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कांदा पण छान मऊ झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. अर्धा चमचाच हळद घेतली आहे. अर्धा चमचा धणा, जिरा, बडीशेप आणि मेथी पूड आहे. ती पूड पण कशी बनवायची तो व्हिडिओ पण मी अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता. अर्धा चमचा गरम मसाला. आता हळद आणि हे मसाले आपण तेलावर छान परतून घेऊया. परतून झाले की हिरवं वाटण हे जे आपण वाटून घेतलं आहे ते ऍड करणार आहोत. थोडं ना जाडसरच वाटायचं, खूप अगदी असं एकदम ना बारीक नाही वाटायचं. आता वाटण पण ह्याच्यात छान आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, हिरवं वाटण पण आपण व्यवस्थित तेलावर परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे आपण सोललेले काजू ऍड करूया. काजू ऍड केल्यानंतर हा अगदी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो देखील ऍड करूया. छोट्या साईजचा टोमॅटो घ्यायचा नाही तर अर्धाच टोमॅटो यूज करायचा आहे. व्यवस्थित आता हे आपण परतून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा वाटी एवढं पाणी ऍड करणार आहोत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे पाणी घेतलं आहे. व्यवस्थित ही ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, पाणी ऍड केल्यानंतर आपण व्यवस्थित ही भाजी मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत. पुन्हा एकदा थोडासा कालथा फिरवून घेते. गॅसची फ्लेम आता हायवरच आहे. छान उकळी पण आली आहे. झाकण ठेवूया आणि एक सात ते आठ मिनिटांसाठी हे काजू लो टू मीडियम फ्लेमवर आपण शिजवून घेणार आहोत.
सात ते आठ मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता, हे बघा किती सुंदर अशी आपली हिरव्या मसाल्यातली काजूची भाजी तयार झाली आहे. अगदी तीन चमचेच तेल वापरलं तरी पण छान तेल पण त्याला सुटलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि झटपट अशी तयार झालेली हिरव्या मसाल्यातली ओल्या काजूची भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशी तयार झालेली हिरव्या मसाल्यातली ही आपल्या ओल्या काजूची भाजी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, पुऱ्या किंवा कोंबडी वड्यांसोबत देखील खाऊ शकता. अगदी आगळी वेगळी बनवलेली हिरव्या मसाल्यातली ओल्या काजूच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आता ह्या सीझनमध्ये एकदा तरी ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या ओल्या काजूची हिरव्या मसाल्यातली भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.